awazkasmadecha. कांदा व्यापाऱ्याकडे पैसे थकल्याच्या कारणावरून थेट व्यापाऱ्याच्या चालकासह त्याची बहीण व चार वर्षाची भाची यांचं अपहरण करून मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना निफाड तालुक्यातील चांदोरी इथं घडली आहे. सागर सुरेश गुंजाळ, वयवर्ष पस्तीस, राहणार चांदोरी, तालुका निफाड, सध्या राहणार डोंबिवली, हे शेखर डावखर, राहणार पलावा डोंबिवली यांच्या इनोव्हा कारवर चालक म्हणून कार्यरत आहेत. डावकर हे कांद्याचे व्यापारी असून कोपरगाव येथील प्रदीप कोल्हे यांच्याकडून कांदा खरेदी करतात. कोल्हे यांच्या म्हणण्यानुसार डावखर यांच्याकडे कोल्हे यांचे सुमारे साडेनऊ लाख रुपये थकीत आहेत. या रकमेच्या वादातून कोल्हे व त्यांच्या पत्नी शीतल यांनी सागर गुंजाळ यांना धमकावत फोन कॉल्स सुरू केले. दिनांक एकोणीस जुलै रोजी सकाळी सात वाजता कोल्हे व त्यांचा चालक शशिकांत हे चांदोरी इथं गुंजाळ यांच्या घरी आले. त्यांनी डावखर यांचे ठिकाण दाखवण्यासाठी मुंबईला येण्यास सांगितले. गुंजाळ यांच्यासोबत त्यांची बहीण ज्योती व चार वर्षाची भाची निघाल्या. मात्र मुंबईऐवजी त्यांनी सिन्नर मार्गे थेट कोपरगाव गाठले. तिथं हॉटेल बासुरी इथं नेऊन शीतल कोल्हे यांनी गुंजाळ यांना शिवीगाळ व मारहाण केली. त्यानंतर त्यांना व त्यांच्या बहिणीस धमकावत कोपरगाव जवळील मळ्यात नेण्यात आले. या दरम्यान गुंजाळ यांच्या बहिणीनं प्रसंगावधान राखून कुटुंबियांना फोन करून माहिती दिली. त्यामुळे त्यांच्या चुलत भावानं तात्काळ सायखेडा पोलीस ठाण्यात धाव घेतली. गुंजाळ यांचे नातेवाईक पोलीस ठाण्यात गेल्याचे कळताच परिस्थिती बिघडण्याच्या आधीच संशयितांनी गुंजाळ व त्यांच्या बहिणीला कोपरगाव पोलीस ठाण्यात हजर केले. तिथे मोबाईल परत करण्यात आला व त्यांची सुटका झाली. दिनांक वीस जुलै रोजी सागर गुंजाळ यांनी सायखेडा पोलीस ठाण्यात प्रदीप कोल्हे, शीतल कोल्हे व चालक शशिकांत यांच्या विरोधात अपहरण, शिवीगाळ, मारहाण, धमकी व जबरदस्ती केल्याची तक्रार दाखल केली आहे. सायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अढांगळे अधिक तपास करत आहेत. या प्रकारामुळे कांदा व्यापारातील आर्थिक व्यवहार, देणीघेणीच्या वादांचं गंभीर रूप समोर आलं असून पोलीस पुढील तपास करत आहेत.